सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून 17 सप्टेंबर रोजी श्री गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीनिमित्त कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे.
सोलापूर शहरात 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीनिमित्त श्री गणेश मूर्तीचं सार्वजनिक मिरवणुकीद्वारे आणि स्वतंत्ररित्या विसर्जन होणार आहे. सोलापूर शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगानं पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. गणेशोत्सव 2024च्या अनुषंगानं सोलापूर शहरात फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. सोलापूर शहरातील प्रमुख 14 ठिकाणी गणेश विसर्जन आणि 78 ठिकाणी गणेश मूर्ती संकलन ठिकाण तसंच श्री गणेश विसर्जन मिरवणूक बंदोबस्त लावण्यात आला आहे. शहर वाहतूक शाखेकडील बंदोबस्तही लावण्यात आला आहे. या बंदोबस्ताचा सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून दिनांक 17 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्त लावण्यात आलेल्या बंदोबस्ताचा गोषवारा याप्रमाणे: स्थानिक 3 पोलीस उपायुक्त, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 26 पोलीस निरीक्षक, 72 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, 1319 पोलीस अंमलदार, बाहेरील 1 सहाय्यक पोलीस आयुक्त, 25 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, 25 पोलीस अंमलदार, 436 होमगार्ड, SRPFची 1 कंपनी. अशा प्रकारे एकूण 3 पोलीस उपायुक्त, 6 सहाय्यक पोलीस आयुक्त, 26 पोलीस निरीक्षक, 97 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, 1344 पोलीस अंमलदार, 436 होमगार्ड आणि SRPFची 1 कंपनी असा बंदोबस्त लावण्यात आला आहे.